आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जांबीनगा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस भक्ती व कला महोत्सवाच्या पाचव्या दिवशी निलेश ठक्कर प्रस्तुत गुजराती दांडिया राज गरबा रंगला या दांडिया राज गरब्यासाठी गुजराती समाजातील नागरिकांनी मोठ्याने स... दांडिया राज गरब्याकरिता गुजराती समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता या उत्सवात गुजराती कच्छी व जैन समाजातील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं यावेळी मंजूबेन भूपेंद्र माणिक दीप्ती भावेश गाला कल्पना जितेश नंदू कीर्तीभाई परब जाबू आणि रमेश रत्न रमेश रत्नसी गाला चेतन शहा निलेश भावनजी गाला हसमुख गोगरी गिरीश मारु हर्षदभाई मनिधर योगेश गंगर कमलेश शहा भरत कोठारी इत्यादी मान्यवरांचा येथे सत्कार करण्यात आला शिवसेना नेते माजी राजन विचारे गुजराती समाजाचे वसंतभाई नागदा प्रकाशभाई ठक्कर रमणीक शहा महेंद्र मोता वसंत हरिया यांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार सोहळा संपन्न झाला तसेच या देवीच्या उत्सवाला माजी आमदार संपर्क प्रमुख विनोद कोसाळकर नरेश मनेरा टी व्ही नाईन टेक्निकल हेड मोहन देशमुख संदीप जाधव युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सिद्धेश शिंदे ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ यांनी देवीचे दर्शन घेतले या ठिकाणी गणपतीपुळे येथील मंदिराचा भव्य देखावा साकारण्यात आला असून भावी भक्त दर्शनाला व नवस फेड्याला मोठ्या संख्येने येथे येत आहेत सदर कार्यक्रम शिवसेना नेते राजन विचारे माजी नगरसेविका नंदिनी विचार यांच्या पुढाकाराने व देखरेखीखाली या ठिकाणी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे

जय कट्टर आज भाग्य

पसंत भाई महेंद्र भाई या सगळ्यांनी या सगळ्यांनी एकत्र आणले आहे म्हणून त्यांचा सुद्धा आपण टाळ्या वाजवूया त्यांनी माणसा शोधण्याचे काम त्यांनी केलेला आहे जी और उसपे काम करना बहुत जरूरी है तो वैसे पेरेंट्स के लिए आई एम जस्ट फोल्ड उसके साथ आई एम जस्ट अ फोन कॉल अवे और या थैंक यू और uh, मेरे मिड डे गुजराती में भी बहुत सारे आर्टिकल्स आते हैं uh, मेरे इंसाइट्स मेरे इंटरव्यूज uh, भी आते हैं मिड में मेरा फोटो और मेरा इंटरव्यू भी देखिए दोस्त एंड ये अवार्ड्स जो भी है उसके साथ बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी आती है So, आज जो ये अवार्ड मिला है वो खुशी का तो माहौल क्रिएट कर ही रहा है हमारे लिए बट हमारे लिए सबके लिए आगे बढ़ने की और और अच्छा करने की जो भी हम काम कर रहे उसमें हम और आगे बढ़े वो रिस्पॉन्सिबिलिटी से हम सब अवार्ड ले रहे हैं